दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एकवीस एप्रिल रोजी माढा येथे जाहीर सभा होणार असून या सभेसाठी सोलापुरातून हजारो शिवसैनिक जाणार आहेत, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी बुधवारी शिवसेनेच्या बैठकीत दिली. शासकीय विश्रामगृहामध्ये शिवसेनेची बैठक पार पडली. एकवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता पृथ्वीराज सावंत यांच्या Rajveer agro oil private limited या कंपनीचा भूमिपूजन कार्यक्रम माढा येथे होणार असून यानंतर त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेच्या तयारीचा आढावा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी बुधवारी बैठकीत घेतला. जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत म्हणाले की शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी ही सभा यशस्वी करण्यासाठी जोरदार तयारी करावी. आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद तसंच नगरपालिका निवडणुकांच्या दृष्टीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा सोलापूर दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. या दौऱ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसैनिकांना भेटून त्यांची मतं जाणून घेणार आहेत. शिवसेना पक्षाच्या सोलापूर जिल्ह्यातील विस्तारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या दौऱ्याचा मोठा उपयोग होणार असल्यानं शिवसैनिकांनी हजारोंच्या संख्येनं या जाहीर सभेस उपस्थिती लावावी, असंही शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी यावेळी सांगितलं.
एकनाथजी शिंदे साहेब हे आपल्या माढ्यामध्ये पृथ्वीराज सावंत यांनी राजवीर ॲग्रो ऑइल फॅक्टरी उद्घाटन आहे, त्या त्यांच्या हस्ते भूमिपूजन आहे, त्या कार्यक्रमाला येतात आणि ती वेळ सकाळी अकरा वाजता तरी आपल्याला दिलेली आहे. आणि आपण ज्या सगळ्या सूचना दिल्या त्याची सगळी पूर्तता मी अगोदरच करून ठेवली, कारण कॅन्डॉर तुम्ही बघितलं असेल, तेरणा कारखान्यावरती जवळपास पॅन.
या बैठकीत शिवसेनेचे माजी शहर प्रमुख मनोज शेजवाल, सोलापूर शहर प्रमुख सचिन चव्हाण, अमर पाटील, युवासेना शहर प्रमुख समर्थ मोटे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण, राजू शिंदे, शशी शिंदे, अक्षय बिद्री, संजय सरवदे, समर्थ बिराजदार, युवा सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द, महिला आघाडी संपर्क प्रमुख अनिता माळगे, जिल्हा प्रमुख रवीना राठोड, शहर प्रमुख जयश्री पवार, अनिता गवळी, संगीता खांबसकर, मनीषा नलावडे, सुनंदा साळुंके, युवा सेनेचे रणजित भंडारे, नामदेव पाटील, रोहन चौगुले, राज मिसाळ आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.